ज्यांच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यवान. आणि जोपर्यंत जनार्दन स्वामींची आई जिवंत होती महाराज, तोपर्यंत जनार्दन स्वामी दहेगाव थांबले. आणि दहेगावामध्ये ज्या दिवशी आई गेली, शेवटपर्यंत आईच्या शब्दासाठी बाबाजींनी दहेगाव सोडलं नाही. का? बाई म्हणायचे आईला, आईला बाई म्हणायचे. म्हाळसा माता, म्हाळसा माता जोपर्यंत होती तोपर्यंत बाबाजींनी दहेगाव सोडलं नाही. पण ज्या दिवशी म्हाळसा मातेचं निधन झालं, शेवटचं बाबाजींनी आईला पाहून तिथून निघाले. आणि एक सांगू, आई खूप महत्वाची आहे. एक धाम माता, एक धाम पिता, त्यांचं चरण म्हणजे चारीधाम. आणि आईच्या मुखातून एकदा ज्यावेळेस लहानपणी बाबाजी भक्ती करायचे, ग्रंथ श्रवण करायचे, पिंड बनवायचे, सांगायची आई, अरे जना तुला नारायणा सारखी त्या भोलेनाथ बाबाची आवड, एकदाचा उठ आणि काशीला जाऊन बस. काय म्हणायची? एकदाचा उठ आणि काशीला जाऊन बस. काशीला बाबाजी काशीला जाऊन नाही बसले तर कुठे बसले? जा कोपरगावला, जिथं जनार्दन स्वामींची समाधी मंदिर आहे, समोरच काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. ही आई आहे महाराज. जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. आम्ही म्हणतो पाणी निर्मळ आहे, पण पाण्याही पेक्षा निर्मळ जर कोणाचं हृदय असेल ते आईचं आणि संतांचं आहे. पाण्याहून ती निर्मळ आणि सर्वाहून जी प्रेमळ रे, देऊ नको रे दुःख तिला तू, तिच्यामुळे मोठा झाला रे, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा. आणि मग बाबाजींनी घर सोडलं, अंदरसुलला आले, 14 वर्ष तपश्चर्या केली महाराज. निस्ती तपश्चर्या नाही केली महाराज. त्या काळात नागा बाबा गोरख जती गुरु नागेश्वर मंदिरी दीक्षा दे संन्यासा साधक बनले मौनगिरी. नागा बाबांनी अनुग्रह द्यावा, दर्शन द्यावं आणि जनार्दन स्वामींचं श्री पंचदशनाम जुना आखाड्याच्या साधू परंपरेमध्ये गिरी नामकरण झालं आणि तेव्हापासून बाबाजींना मौनगिरी म्हणायला. आणि मग एका मागून एक, एका मागून एक कार्य वाढायला लागलं. नुसतं कार्य नाही महाराज, गावोगावी बाबाजींनी मंदिरं बांधली दगडाची. अरे माणसं कळतील तर काय, खाणीतून दगड जर बाहेर काढला तर बाबाजी लगेच ओळखायचे हा दगड कोणत्या मंदिराला चालन. ही पारखी नजर फक्त संतांकडे असते महाराज. आणि एक नाही अष्टमूर्ती शिवालय बांधले महाराजांनी. किती अष्टमूर्ती, कुठं कुठं मंदिर बांधले. नाशिकला शर्वायेश्वर आहे, साकूरला मौनेश्वर आहे, संभाजीनगरला जनेश्वर आहे आणि ते जनेश्वराचं पुलतांब्याला पारेश्वर आहे. आणि त्या पारेश्वराचं मंदिर बांधताना जनार्दन स्वामींना भगवान भोलेनाथ बाबाने दर्शन दिलेलं आहे. एवढंच काय, पहिलं मंदिर बांधलं कुठं? माझ्या बाबांची ऐका ख्याती ख्याती ख्याती, शिवालये बांधिले किती, शिवालये बांधिले किती, शिवालये बांधिले किती, जाते गावी पिनाकेश्वर, जाते गावी पिनाकेश्वर, बांधिले पहिले मंदिर, ख्याती केली अजरामर, भक्त ते वर्णते. हो, आणि 14 वर्ष तपश्चर्या केल्यामुळं पायांमध्ये ताकद राहिली. जातेगावच्या पायथ्याशी गेले आणि साक्षात्कार झाला की या जातेगावच्या डोंगरावर त्या काळात पायी सुद्धा माणसं नीट जाऊ शकत नव्हते, असा तो जातेगावचा डोंगर 4 जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे. गेले तिथं बाबाजी, काही लोक बसलेले होते, म्हणे कुठं जायचं? सांगितलं मला वर पिनाकेश्वराला जायचं, कारण पिनाक नावाचा धनुष्य जिथं ठेवला होता ते ते स्थान. काही लोकांनी बाबा येडवले का, वर जाऊ नका, तुम्ही पायानी अपंग, तुम्ही वर जाल कसे? म्हणजे मला तुम्ही दोघं चौघ गाडी बैल जुपान मला वर, आम्ही यायला रिकामी नाही, वर घोडमुंगळे म्हणजे ओढले. अरे ऐका, म्हणे नाही, म्हणजे कशाला जायचं वर? म्हणजे जायचंय बाबा, देवाचं काम आहे, देवाचं काम आहे, असं बाबाजी म्हणायचे. साधे बोळ बोलणं होतं.
सांगितलं ठीक आहे. जगन जंगलू नावाचे दोन सेवक वर सोडलं आणि सांगितलं आता काय करायचं. काय नाही म्हणे, ही साबरकांडी, या साबरकांडीच्या खाली खंदा, तिथं मी मागच्या जन्मामध्ये मंदिराचं काम करण्यासाठी करणी आणि हातोडे ठेवलेले तेवढे काढा. लोक म्हणे बाबा वेडे झाले काय, काही सांगा त्यांना, मी काही ऐकतो, असं नाही चालणार. अरे म्हणे ऐका. आणि मग जनार्दन स्वामींना सांगितलं, जर तिथं करणी आणि हातोडा निघाला नाही तर बाबाजी आम्ही तुम्हालाच याच्यात टाकू. चालेल बाबा म्हणे. म्हणून दोघं तिघं गेले आणि तिथं खणलं महाराज, तर पूर्वजन्मीच्या खुना ज्या सांगितल्या होत्या त्या करणी आणि हातोडा वर निघाले. मग जनार्दन स्वामींच्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. पण आजही म्हणतो आपण, पूर्वजन्मीच्या सांगती खुना करणी हातोडा काढीला जुना, पूर्वजन्मीच्या सांगती खुना करणी हातोडा काढीला जुना. त्याच्यानंतर बाबांच्या पुण्याची नाही हो गणना, पूर्वजन्मीचा सांगती खुना करणी हातोडा काढीला जुना, जो बाळा जो जो रे जो जो. शरीर नव्हते दष्ट न पुष्ट, बाबांनी केले जीवाचे कष्ट, मंदिर बांधिले आहे हो श्रेष्ठ, जो बाळा जो जो रे जो हो. आणि तिथून सुरू झालेला हा शिवभक्तीचा कल्याणाचा मार्ग. ते झालं. मग वेरूळला आले. वेरूळला सिद्धेश्वर मंदिर बांधलं. त्या मंदिराचं बांधकाम करत असताना, पाया घेत असताना सोन्याच्या कढया सापडल्या महाराज. लोकां आजकाल तुम्हाला आम्हाला तेवढं सोनं सापडलं असतं तर. मला एक जण म्हणे, का हो महाराज तुम्ही रामकथा करतात? म्हणलं हो. म्हणे रामायणामध्ये बरं का चंदू महाराज, म्हणे रामायणामध्ये रावणाला मारण्यासाठी ज्यावेळेस भगवान राम लंकेत गेले तर वानरांना का घेऊन गेले? त्याला उत्तर दिलं, जर माणसांना नेलं असतं, माणसांनी सोन्याची लंका पाहिली असती तर रावण बाजूला झाला राहिला असता, हेच एकमेकांच्या समोर रावण झाले असते. म्हणून रामाने कोणाला नेलं? वानरांना नेलं. आणि मग सिद्धेश्वर बाबाजींना सांगितलं हा प्रकार, हे दोन कढया सोनं सापडलं. बाबाजींनी हात नाही लावला, फक्त एवढं एवढं घेतलं आणि प्रत्येक यज्ञामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि अख्ख्या सोन्यावर माती लोटली. अरे ज्याला सोनं आणि माती एक समान असते महाराज, त्यांनाच म्हणावं संत. आणि असे संत तुम्हाला आम्हाला मिळाले ते म्हणजे जनार्दन स्वामी. बाबांनाही ज्यावेळेस तपपूर्ती झाली आणि भगवान भोलेनाथाने दर्शन दिलं आणि सांगितलं, बाबांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. मागा काय मागायचं, साक्षात देवाला द्यायला. देव जर तुम्हाला देत असेल तर आपलं मागणं काय राहतं? आपण कधी देवाला 20 रुपयाचा नारळ फोडून 100 रुपयाची गोष्ट मागतो, हा प्रपंचिक. पण देवासाठी सेवा करून जगासाठी जो औदार्य दाखवून जगाच्या सेवेसाठी आयुष्य घालवतो त्याला म्हणतात परमार्थिक. सांगितलं मला काही नको. इथं आपल्याला 2 तास फक्त बसायचं मांडी घालून तरी आपली पायाची चळवळ चळवळ चळवळ. 15 वर्ष बसले असतील, कसे बसले असतील, कोणासाठी बसले, स्वतःला काय नाही. साधू स्वतःसाठी कधी जगत नाही महाराज. स्वतःसाठी जगतो तो माणूस. काय स्वतःसाठी जगतो तो माणूस, पण स्वतःचं अस्तित्व विसरून दुसऱ्यांसाठी जगतो आणि दुसऱ्यांच्या कार्यासाठी, दुसऱ्यांच्या सुखासाठी आयुष्यभर काबाड कष्ट करून हा समर्पण भाव ज्यांच्या अंतःकरणात असतात त्याला म्हणतात देव माणूस, आणि ते म्हणजे संत असतात महाराज. दगड असतो दगड, बरोबर? इथं जवळ कोणती नदी आहे? नाही का? नदीमध्ये अनेक दगड असतात. पाऊस आला, दगडावरून पाणी गेलं, दगडात पाणी शिरतं का? वारं आलं, वारात दगडात शिरतो का? ऊन पडलं, दगडात ऊन शिरतं का? असे काही दगड आहे महाराज, आयुष्यभर पडू नये पण त्यांच्यात काही शिरायला तयार. मग दगडासारखं पडून जगण्यापेक्षा फुलासारखं जगा. फुल झाडावर राहतं, झाडापासून वेगळं झालं, झाडावर असेपर्यंत सुगंध देत. झाडापासून वेगळं झालं, एखाद्या मायमाऊलीच्या वेणीत गेलं, एखाद्या महाराजांच्या गळ्यात गेलं, तिथंही शोभा वाढवतं. एखाद्या गुरुदेवांच्या देवांच्या चरणापाशी गेलं, तिथंही शोभा वाढवतं. एवढंच काय, ते चुरगळून एक साईडला पडलं तरी ते गोळा करून नेल्यानंतर त्याची अगरबत्ती बनवतात, त्याचा सुद्धा सुगंध. क्षणिक आयुष्य आहे फुलाला महाराज, पण ते जिथं जाईल तिथं सुगंध निर्माण करतं. अरे 75 वर्ष कार्य केलं, या महाराष्ट्रामध्ये भक्तीचा सुगंध दिला, तो जनार्दन स्वामीचा कार्य आहे. आणि त्या जनार्दन स्वामींचं पुण्यस्मरण 35वां, 10 डिसेंबर 1989 कालची तारीख. हा शिवभक्ती बाबा टाइम कितीपर्यंत आहे? 10:15 वाजले, अजून 15 मिनिटं घेऊ का? हे पुढचेच म्हणते, मागचे तुम्ही माता भगिनी अशी बाबा इकडं थंडी लय झाली, सगळ्यांनी एकदा हात वर करा, थोडी थंडी बाजूला जाईल. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, बोला हा तुम्ही एक साथ, एक साथ. हा टाळी टाळी. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, हात खाली नाही आले पाहिजे. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा. जनार्दन स्वामी प्रकृती खालवली म्हणून आदरणीय शांतिगिरी महाराज असतील, माधवगिरी महाराज असतील, मधुगिरी महाराज असतील, चव्हाण साहेब असतील, भाऊ पाटील असतील, सगळे साधू संत जवळ होते महाराज. म्हणून बाबाजींना रमेश कुलकर्णी नाशिकच्या माऊली हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. पण 7-8 जिल्ह्यांमध्ये जनार्दन स्वामींचा परिवार पसरलेला होता. अरे बाबाजींची गावातून पालखी जर गेली, ज्या गावात जनार्दन स्वामींचा मुक्काम असायचा त्या गावाला यात्रेचं स्वरूप यायचं महाराज. आयुष्यभर पालखीत बसले महाराज, फुलाला स्पर्श केला नाही, पैशाला स्पर्श केला नाही, नवे नवे माता भगिनीला आई स्वरूप मानलं म्हणून स्पर्श केला नाही महाराज. जनार्दन स्वामी गावात यायचे तर गोर गरीब जनता, अरे बाबाजी महाराज श्रीमंताकडे नाही गेले, वाड्या वस्त्यावर गेले, गोर गरिबांकडे गेले. अरे शेतकरी घराण्यामध्ये अवतार घेऊन, हा शेतकरी फक्त मातीत कष्ट करणारा शेतकरी होता, याला अन्नदान कळालं पाहिजे, याला ज्ञानदान कळालं पाहिजे, याला सेवा कळाली पाहिजे, याला अनुष्ठान कळालं पाहिजे, म्हणून अनुष्ठानाचा मार्ग जनार्दन स्वामींनी निर्माण केला. बाबाजींनी अनुष्ठान करावं. आम्ही भाग्यवान आहोत की निफाड तालुक्यामध्ये निफाड येथे बाबाजींचा अमृत महोत्सव वाढदिवस साजरा झाला, 75वा. दीक्षिला अनुष्ठान झालं 89ला. एवढंच काय, जनार्दन स्वामी वेरूळला ज्यावेळेस पालखीत बसलेले होते आणि बाबाजीकडे माणूस गेला तर बाबाजींना दोन गोष्टी आवडायच्या, एक अन्नदान, एक श्रमदान. बाबाजींकडे माणूस दर्शन घ्यायला गेला तर बाबाजी दर्शन झालं म्हणजे चल दगड उचल, काम कर. त्या काळात वेरूळला शंकराचार्य दर्शनाला आले आणि आश्रमात आले, सांगितलं कुठे आहे जनार्दन स्वामी? तिकडे विहिरीवर.
एवढा मोठा महापुरुष आणि एवढ्या उन्हात आणि काय करताय म्हणे, विहिरीचं काम चालू आहे ते पाहताय. लांबून गेले आणि पाहिलं तर जनार्दन स्वामींच्या पालखीत पाहिलं तर जनार्दन स्वामींनी साक्षात त्यांना शिवाचं दर्शन झालं. शेजारच्याला सांगितलं आता वेरूळला जायची गरज का, ज्याचं दर्शन घ्यायला मी वेरूळला घृष्णेश्वराचं दर्शन घेणार होतो त्या घृष्णेश्वराचं दर्शन मला या पालखीत झालं. आणि तिथून हात जोडले. इतका अधिकार आपल्या गुरुदेवांचा होता आणि त्या गुरुदेवांचे तुम्ही आम्ही भक्त आहोत, हे कुठंतरी आपलं भाग्य आहे महाराज. आणि 7 डिसेंबरला त्या काळात प्रकृती खालावल्यामुळं आजूबाजूच्या साधू मंडळींनी, विश्वस्त मंडळींनी पेपरवाल्याला सांगितलं की जनार्दन स्वामी हे महान संत आहे, एक बातमी छापा की जनार्दन स्वामी अत्यवस्थेमध्ये. आणि 8 डिसेंबरला गोदावरीचं पात्र जिथं आहे तपोवनात, तिथं आज जनार्दन स्वामींचा आश्रम आहे. लोकांची गर्दी झाली महाराज. प्रत्येकाला वाटायचं की माझे बाबाजी अत्यवस्थेमध्ये आहे, ज्या बाबाजींनी मला शिवभक्ती समजवली, ज्या बाबाजींनी माझं घर व्यसनापासून दूर केलं, ज्या बाबाजींनी मला भक्तीचा मार्ग दिला. अरे आई काय जीव लावील महाराज, आईच्या पलीकडे जीव लावणारी माऊली म्हणजे जनार्दन स्वामी होती. आणि अशी माऊली जर आमच्यात आज अत्यवस्थेमध्ये आहे, लोकांना बाकीचं काही गोड लागलं नाही, मिळल ती गाडी मिळल त्या गाडीनं कशानं का होईना, प्रत्येकाने ठरवलं की एकदा तरी माझ्या बाबाजींकडे जाऊन माझ्या बाबाजींचं दर्शन घ्यावं. अंतःकरणामध्ये गुरुबद्दल गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान. एकच सांगेल, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. अरे 12 गाड्यान 12 गावची पाटीलकी असणारे जनार्दन स्वामी शेवटपर्यंत बारदानात राहिले, पण बारदानाची श्रीमंती ही पाटलांना कळाली नाही, त्यांच्या घरच्यांना कळाली नाही, ही श्रीमंती अख्ख्या महाराष्ट्राला कळाली. ती श्रीमंती म्हणजे शिवभक्तीची महाराज. आणि शेवट बाबाजींनी सांगितलं मला आश्रमात घेऊन चला. सगळे साधू संत एकत्र आले आणि सगळ्यांसमोर बाबाजींनी विचारलं की मला ठेवणार कुठं? असं म्हणल्या क्षणी अरे ज्यांनी बाबाजींच्या सोबत आयुष्य घातलं, मग ते परमपूज्य शांतिगिरी महाराज असतील, परमपूज्यनीय स्वामी माधवगिरी महाराज असतील, नवे नवे मधुगिरी महाराज असतील, रमेशगिरी महाराज असतील, भाऊ पाटील असतील, चव्हाण साहेब असतील, महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज बाल अवस्थेत असल्यापासून जनार्दन स्वामींसोबत होते. आणि जनार्दन स्वामींचे आजोबा, जनार्दन स्वामी आणि शिवगिरी महाराजांचे आजोबा हे सन्मित्र होते. आणि मग त्यावेळेस सांगितलं बाबाजी असं म्हणू नका, अजून खूप कार्य करायचं आहे. जनार्दन स्वामी म्हणे नाही, आता थांबायचं आहे. आता अलीकडेच माऊलींचा समाधी सोहळा झाला. कार्तिक शुद्ध एकादशीला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये संतांचा मेळा भरलेला होता. संतांचा मेळा होता, जयघोष होता, भजन होतं, आनंद होतं, पांडुरंग साक्षी होता. आणि एवढ्या संतांच्या मेळ्यामध्ये आमचे ज्ञानोबाराय देवासमोर म्हणतात, देवा आता मला थांबायचं. एक माऊलींनी असं वाक्य काना पडल्यानंतर कानावर देव शांत झाले, संत शांत झाले. तसंच बाबाजींनी ज्यावेळेस सांगितलं मला ठेवणार कुठं, स्तब्ध झाले सर्व. कारण आजपर्यंत बाबाजींच्या विचाराने चाललो, आजपर्यंत बाबाजींच्या शब्दाने चाललो आणि अजून खूप कार्य करायचं आहे. प्रत्येकाने विनंती केली, बाबाजी कोढ्यात बोलू नका, तुम्ही सांगा. सांगितलं तुकोबारायांची जर समाधी म्हटलं वैकुंठाला गेले म्हणजे वायुतत्व आहे. माऊलींची संजीवन समाधी म्हणजे भूमितत्व आहे. नाथ महाराजांची समाधी म्हणजे जलतत्व आहे. बाबाजींना सांगितलं, बाबाजी असं कोढ्यात बोलू नका, काय असेल स्पष्ट सांगा, तुम्ही सांगावं आम्ही ऐकावं. सर्व साधू संतांनी सांगितलं. मग बाबाजी म्हटले की आयुष्यामध्ये जे काही मला प्रारब्ध झालं, मिळालं, जे काही प्राप्त झालं, ती जागा म्हणजे वेरूळ आहे. माझं आराध्य दैवत त्र्यंबकेश्वर, त्र्यंबक राज आहे. प्रत्येकाला वाटलं वेरूळ किंवा त्र्यंबकेश्वर, पण त्यावेळेस जनार्दन स्वामींनी सांगितलं पण कोपरगावची सेवा मोठी आहे, मला कोपरगावला न्या. जनार्दन स्वामींनी एका शिव साक्षात्कारी महापुरुषाने सुद्धा जाताना सेवेला महत्व दिलं. हे त्या संतांचे तुम्ही आम्ही भक्त आहोत, म्हणून आपणही कशाला महत्व द्या, सेवेला महत्व द्या महाराज, सेवेला. आणि तीच सेवा बाबाजींनी गोसेवा केली, आजही बाबांच्या आश्रमामध्ये गोसेवा आहे. बाबाजींनी अनुष्ठान केले, आजही बाबांच्या माध्यमातून अनुष्ठान आहे. बाबाजींनी श्रमदान केलं, तेही आहे. आणि मग नाशिक आश्रमामध्ये बाबाजींना आणलं पहाटी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर सगळे साधू संत उपस्थित होते महाराज. आणि आसन असं बदललं, काही नळ्या होत्या नाकामध्ये, बाबाजी प्रयत्न करायचे त्या नळ्या काढायच्या. साधू संत सांगायचे नका बाबाजी नका. एकमेकांक पाहत पाहत असताना पहाटेच्या मुहूर्तावर 10 डिसेंबर 1989 ला जनार्दन स्वामींनी सर्व ताकद एका हातामध्ये एकवटली आणि अशा नळ्या ज्या उडवल्या महाराज, आणि एक महान संत महानिर्वाण झालं. ते म्हणजे कोण?
गेला महामुनी जगाचा असुरुनी दाटपूर, गेला महामुनी जगाचा असुरुनी दाटपूर. बोला न मौन गीर, बोला न मौन गीर, एकच निघेल सूर सूर सूर. पाषाणाला फुटला मायेचा पाझर, जमोनी आली माऊलींची जवळ ती लेकर, गेला महामुनी. आणि आकाशवाणीवर ज्यावेळेस बातमी लागली की नाशिक आश्रमामध्ये एक शिवयोगी साक्षात्कारी महापुरुष जनार्दन स्वामींचं महानिर्वाण, ज्यावेळेस ही बातमी महाराष्ट्रात पसरली महाराज, तर महाराष्ट्राला सकाळी सकाळी ज्यावेळेस ज्या कोणी माता भगिनी चुलीवर चहा ठेवत असेल, कोणी चपात्या बनवत असेल, तर जळत्या लाखो लोकांना भक्तीचा, संसाराचा, प्रपंचाच्या मार्गामध्ये परमार्थ कसा करावा असा बोध देणारे संत निघून गेले. आणि प्रत्येक माय माऊलीच्या डोळ्यात अश्रू आहे. आमचे बाबाजी गेले, आम्हाला हे अन्न गोड लागणार नाही, आमचे आधार गेला, आम्हाला हे गोड लागणार नाही. आणि पक्ष्यांचा थवा उडत उडत जसा जावा तसे थवेच्या थवे नाशिक आश्रमात आले. आणि नाशिक आश्रमापासून कोपरगाव पर्यंत बाबाजींची शोभायात्रा काढली. आणि ज्या गावात जातील त्या गावामध्ये लोकांच्या वासरू जसं गाय जशी वासराला पाहिल्यावर हंबरडा फोडते, तसं प्रत्येक गावामध्ये भक्त परिवार या बाबाजींच्या रथापुढे आल्यावर हंबरडा फोडायचे. महाराज जनार्दन स्वामी तुमच्यासाठी आले, जनार्दन स्वामी तुमच्यात राहिले, जनार्दन स्वामींनी तुमचं कल्याण केलं. त्या महान संतांची पुण्यतिथी आहे महाराज. ही जनार्दन स्वामींची ताकद आहे. आणि त्याच जनार्दन स्वामींचा सेवेचा शिदोरीचा मार्ग आपल्या जीवनामध्ये ज्यांनी घेतला, गुरुवर निष्ठा, आणि तेच सामर्थ्य, तेच समर्पण, तीच भक्ती, तीच ऊर्जा, तीच साधना. 15 वर्ष तपश्चर्या करून Shivtekadi Someshwaranandgiri महाराज यांच्या माध्यमातून आपल्या परिसराला हे वैभव मिळालं महाराज. म्हणून जे अनमोल आहे ते सांभाळा. काय सगळे असे गहिवरून गेले. मला एक सांगा, सुनबाईनं सकाळी सकाळी सासूला चहा आणला आणि चहात माशी पडली तर सासूबाई काय करीन? थोडे बोला तुम्ही, बाबांनी 10 मिनिटं वाढून दिले मला. काय करील? चहा पिईल का तो? काय करील मग? फेकून देईल. पण तीच माशी जर गावठी तुपात पडली तर आता काय कराल? आता तूप फेकून द्याल का? नाही. काय फेकून द्याल? माशी काढाल, अशी रगडाल, नुसती रगडणार नाही, तिला काही लटकेले का ते पाहणार, मग फेकणार. का? चहा फेकू शकतो, तो 10 रुपयाचा आहे, पण तूप 700 रुपये किलो आहे, ते फेकणार. जे मौल्यवान आहे महाराज ते फेकू नका, जे मौल्यवान आहे ते सांभाळा. आणि या पंचक्रोशीचं मौल्यवान स्थान जर काय असेल ते Shivtekadi आहे, ते सांभाळा. बाबांना सांभाळा, त्यांचं कार्य सांभाळा. बाबांना वास्तविक सांभाळायची गरज नाही, तेच तुम्हाला आम्हाला सांभाळीत्या. सांभाळणं म्हणजे काय? जेव्हा जेव्हा ते हाक मारतील हातातलं काम टाकून या धर्म कार्यासाठी उभं राहा. हेच खऱ्या अर्थाने गुरुचं कार्य, गुरुदेवांची निष्ठा आणि गुरूंच्या चरणावर गुरुपायी ठेविता भावे, आपोआप भेटेल देव, भेटेल देव, भेटेल देव.